रामकृष्ण हरी माऊली. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मीरंग सोहळा. लक्ष्मीरंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईबर करायला विसरू नका. चला तर आपण ऐकूया विठ्ठलाचे सुंदरसे एक भजन. मनाच्या मंदिरी लावली तुळस, मनाच्या मंदिरी लावली तुळस, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. साधू संत मंडळी आले हो पंढरी, साधू संत मंडळी आले हो पंढरी, हरिनामाचा गजर करते चंद्रभागेच्या तीरी, हरिनामाचा गजर करते चंद्रभागेच्या तीरी. प्रेम भक्तीचा सूर गाऊया स्वरात, प्रेम भक्तीचा सूर गाऊया स्वरात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लावली तुळस, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. हळदी कुंकू बुक्का वाहूया चरणाला, हळदी कुंकू बुक्का वाहूया चरणाला, चंदनाची उटी लावू प्रभूच्या हाताला, चंदनाची उटी लावू प्रभूच्या हाताला. कस्तुरीचा टिळा शोभे कपाळाला, कस्तुरीचा टिळा शोभे कपाळाला, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्याला, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्याला. मनाच्या मंदिरी लावली तुळस, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. विठ्ठल विठ्ठल मंत्र जपावे रोज, विठ्ठल विठ्ठल मंत्र जपावे रोज, नामस्मरण केल्याने मन होई तृप्त, नामस्मरण केल्याने मन होई तृप्त. चंद्रभागे उभाये माझा पांडुरंग, चंद्रभागे उभाये माझा पांडुरंग, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लावली तुळस, मनाच्या मंदिरी लावली तुळस, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात.